नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी माझ्या लहानपणी मिळतात ना अगदी तसेच मी इथे तिळाचे लाडू करते, संक्रांती विशेषच करते. तर तुम्हाला ही रेसिपी मी शेअर करते. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर इथे बघा मी पाव किलो तीळ घेतलेत आणि हे जे तीळ आहेत ना ते अनपॉलिश तीळ आहेत. आता तुम्हाला मी गूळ दाखवते. गूळ बघा मी इथे थोडासा भेसळच आहे गूळ, म्हणजेच पिवळा गूळ घेतलेला आहे मी आणि या गुळाचेच आपल्याला तिळाचे लाडू करायचे. ते बघा थोडे ताट व्यवस्थित समान घेतलेले, थोडं तुम्हाला पण अंदाज येईल. तर चला मी इथे रेसिपीला सुरुवात करते. इथे जाड तळाची मी कढई ठेवली आहे, म्हणजे नॉनस्टिकचीच कढई ठेवलेली आहे. कढई खूप चांगली तापवली आहे, म्हणजे आपले तीळ पटकन भाजतील. तर इथे थोडे थोडे सगळे तीळ मी घालून घेणार आहे. जर कढई लहान असेल तर दोन बॅचमध्ये तीळसुद्धा भाजता येतात, पण ही क कढई आहे ना जरा मोठी आहे आणि चांगली आहे, त्याच्यामुळे ना मी सगळे एकदमच घातलेत आणि चांगले आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. हलके फुलायला लागले तीळ की समजायचे तीळ भाजलेत आणि थोडासा खमंग असा सुगंध येतो त्या तिळाचा जर भाजले असतील तर. तर हे बघा काही वेळाने चांगले भाजलेत, फक्त एक पाच मिनिटं लागलेत आणि एकसारखं मी हे तीळ आहे ना चमच्याने फिरवून चांगले भाजून घेतलेत. आता एका भांड्यामध्ये हे तीळ मी सगळे काढून घेते. माझ्या लहानपणी जे तिळाचे लाडू मी खात होते ना, मिळत होते ना, ते खूप नरमही नसायचे आणि खूप जास्त कडक पण नसायचे. तर तसेच मी लाडू करते, मस्त खायला थोडेसे कुरुम कुरुम लागतात आणि मस्तच लागतात खायला. तर हे बघा इथे मी थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे. कढई छान थोडीशी तापवून घेतली, मग तूप घातलं आहे. आता आपण सगळा गूळ जो चिरून घेतलेला तो घालते आणि फक्त हा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे आधी. हा टाईम पाहिजे तर तुम्ही इथे मोजू नका. इथून जेव्हा गूळ पूर्ण वितळेल ना त्याच्या पुढे तो टाईम थोडासा मोजायचा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. गूळ वितळायला फक्त एखाद दीड मिनटं लागलेलं आहे. हे बघा एक दीड मिनटानंतर सगळं गूळ आहे ना वितळलेलं आहे. आता याच्या पुढे ना या गुळाला हलका हलका फेस यायला लागेल. तर हे बघा गुळाचा हलका हलका फेस सुरू झाला यायला आणि पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवते. हे बघा इथे पूर्ण फेस असा यायला लागलेला आहे. याच वेळेला चेक करून बघायचा, आणखी गा गूळ जर शिजला जास्त तर मग तो कडक होईल, आपले लाडू कडक होतील. तर एवढा फेस आला ना की लगेच गूळ पाण्यामध्ये थोडासा वितळलेला गूळ घालून चेक करायचा आहे. बघा थोडा वेळ थांबायचा पाण्यात घातल्यावर असा खेचला जातोय म्हणजे स्ट्रेच होतोय, तर हा गूळ अजून, हा पाक अजून तयार नाही आहे लाडवासाठी.
तर आणखी दोन मिनिटे ना मी पाक शिजवून घेतला आणि परत चेक केला. हे बघा तुम्हाला आता दाखवतोय, याची आहे ना थोडीशी हलकी अशी ना गोल गोळी होईल अशी आणि अजिबात खेचला जाणार नाही आहे हा पाक. तर हे बघा असं आपल्याला पाक या लाडवासाठी हवा आहे. आता इथे मी गॅस पूर्णपणे बारीक केला जेव्हा फेस यायला लागला होता. आता यामध्ये मी तीळ घालून घेते आणि एकसारखं चांगलं मिक्स करून घेते आणि लगेच मी गॅस काय करेन बंद करून घेणार आहे. थोडं हलकं मिक्स केल्यानंतर हे तिळाचे लाडू करायला थोडेसे सोपे आहेत, तसे थोडे अवघडसुद्धा आहेत, पण कसं आहे जसं आपण पाक हलका मेल्ट होतो, थोडा फेस यायला लागतो, जर आपण लगेच पटकन पटकन चेक केला तर आपल्याला समजतं किती पाक शिजलेला आहे. आणि जर थोडा उशीर जरी झाला पाक शिजवून जास्त वेळ झाला तर मग लाडू उगाचच ते कडक होतात, मग सगळं आपला जे पदार्थ आहे सगळा बिघडून जातो. तर हे बघा मी गॅस बंद करून छान मिक्स करून घेतलेला आहे. आता याच भांड्यामध्ये आहे ना सगळा हा पाक मी काढून घेते लाडवाचा. आणि हे बघा हलका पातळ आहे, तो थंड झाला की बघा घट्ट होईल. हे बघा असं घट्ट होईल. आता मी हे मुद्दामच तुम्हाला चमच्याने याच्यामध्ये काढून दाखवते. हलकं जसं तुम्हाला सोसवेल हाताला तसे लाडू पटकन पटकन वळायला घ्यायचेत. आता मी काय करते, हाताला हे बघा थोडंसं तूप लावून घेते. हवं तर थंड पाणी किंवा साधं पाणीही लावू शकता जर हाताला सोसवत नसेल गरम. उगाचच का मग थंडीमध्ये हे लाडू करतात, थंडीमध्ये याच्यासाठीच करतात की गरम आपल्याला सोसतं, त्यावेळेला आपल्याला जास्त काही गरम लागत नाही थंडी असल्यामुळे. तर इथे बघा मुंबईमध्ये तर खूप काही थंडी नाही आहे, मीडियम अशी थंडी आहे, त्याच्यामुळे काय आपल्याला थंडी जास्त जाणवत नाही. तर हे बघा पण आपला इथे छान असा लाडू मी वळून तुम्हाला दाखवलेला आहे. इथे मी तुम्हाला दुसरासुद्धा लाडू बघा वळून दाखवते. तूप हाताला जर कमी झालं तर नंतर हलकं पाहिजे तर लावून घ्यायचं. एक चार ते पाच लाडू वळल्यानंतर हलके जर मेल्ट होत असतील गरम असताना तर परत परत चार ते पाच केले वा लाडू की ते सगळे चार ते पाच लाडू पुन्हा त्याला आकार देऊन ठेवून द्यायचं. मग सहावा सातवा लाडू असा करायला घ्यायचा. हे बघा इथे मी तुम्हाला एक हात दोन दाखवते करून, कारण हा माझा पाक सगळा थंड होईल त्याच्यामुळे मी इथे दोनच तुम्हाला करून दाखवले. आणखी एक दाखवते. हे बघा मस्त असा गोल गरगरीत आपला तिळाचा लाडू तयार झालेला आहे. बाकीचे सगळे असे मी लाडू इथे वळून घेते. तर हे बघा मस्त झालेला आहे आणि हा सुद्धा मी एका ताटामध्ये ठेवून देते. आता बाकीचे करायला घेते. हे बघा सगळे लाडू मी इथे वळून घेतलेले आहेत. थोडासा पाक तो घट्ट झालेला आहे, तो मी नंतर गॅसवर ठेवून थोडासा वितळून घेईल आणि परत लाडू वळायला घेईल. तर हे बघा हा लाडू जो असा आहे, जसं मी सांगितलं माझ्या लहानपणी मिळतात तसा मी लाडू केलेला आहे. हा तुटणार नाही पटकन हाताने, पण चावला की पटकन चावला जाईल इतका कडक आहे, जास्त कडक नाही आहे आणि मस्त लागतो खायला, हलकासा कुरुम कुरुम लागतो. मस्त असे माझे संक्रांतीचे हे तिळाचे लाडू तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.